जुन्नर तालुक्यातील जुन्नर अपटाळे रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच या भागातील जनतेला कळेनासं झालंय. काही दिवसांपूर्वी सुकाळवेढे येथे अभिषेक करण्यासाठी मंत्रीगण येणार असल्यानं तातडीनं या रस्त्याच्या डागडुजीचं काम हाती घेण्यात आलं, परंतु ते काम जुन्नर ते निरगुडे या गावापर्यंत अर्धवटच झालं आहे. लग्नसराई सुरू असल्यानं या रस्त्यावरील वाहनांची ये-जा वाढली असून खड्डे हुकवत असताना अनेकदा अपघात झाले आहेत. अनेक पक्षाचे कार्यकर्ते दररोज याच रस्त्याने प्रवास करतायत, परंतु त्यांना रस्त्यावरील खड्ड्यांचं काहीही घेणं देणं नाही अशा थाटात ते या रस्त्यावरून प्रवास करताना दिसत आहे. अनेक दुचाकीस्वारांना मणक्याचे आजार चालू झालेत. रस्त्याची डागडुजी न करता डांबरीकरणच करावं अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. निवडणुका आल्या की मतांचा जोगवा मागण्यासाठी येणाऱ्या नेते मंडळींना विकास कामांचा विसर पडला की काय असा प्रश्न जनतेतून निर्माण झालाय. रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी या भागातील जनतेकडून करण्यात येते. News reporter Vijay Bomble, Aaj 24 Taas, Khangaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.